Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील केसलवाडा वाघगराडा मार्गावरील शेतशिवाराजवळ एका बत्तीस वर्षीय युवकाची निर्घृण हत्या करून मृतदेह जाळल्याची घटना रात्री उघडकीस आल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली. श्रीकांत माधव हटवार असे मृतक युवकाचे नाव आहे, तर आनंद टेंभुर्णे व वेदांत जांभूळकर व पियुष मेश्राम दोघेही राहणार लखनी असे आरोपींचे नाव आहेत. मृतक व आरोपी आनंद टेंभुर्णे याची घरे समोरासमोर आहेत. त्यांच्यात मागील काही दिवसांपासून वाद होता. या जुन्या भांडणातून संगमताने श्रीकांत हटवार याची हत्या करून त्याचा मृतदेह जाळण्यात आला असून लखनी पोलीस स्टेशन येथे आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या हत्येच्या प्रकरणात पुढील तपास ठाणेदार नरेंद्र निस्वादे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील सोनवणे करीत आहेत. कल्याण डोंबिवली शहरात दुचाकी चोरी झाल्याच्या घटना या वारंवार घडत असतात. अशीच एक दुचाकी चोरी झाल्याची घटना डोंबिवली पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली होती. यातील चोरी झालेल्या दुचाकी रमजान शेख हा इसाम डोंबिवली येथील नव्वद फुटी परिसरात घेऊन येणार असल्याची गुप्त माहिती कल्याण गुन्हे शाखेच्या पोलीस हवालदार मिथुन राठोड आणि वीरेंद्र नवसारे यांना मिळाली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, पोलीस हवालदार दत्ताराम भोसले, गुरुनाथ जरंग सदर ठिकाणी सापळा रचत रमजान शेख याला ताब्यात घेतलं. तसेच त्याच्याकडील अधिक तपास केला असता त्याने खडकपाडा, वालिव आणि कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दुचाकी चोरी केली असल्याची कबुली दिली. तसेच सदर आरोपीकडून कल्याण गुन्हे शाखेने एक लाख बारा हजार किमतीच्या चार दुचाकी हस्तगत केल्या आहेत. दौंड तालुक्यातील कुसेगाव छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जनहित फाउंडेशनने अटल व्याख्यान माला आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. व्याख्यान मालेचे यंदाचे हे चौथे वर्ष आहे. यावेळी विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. पत्रकार विनोद गायकवाड यांना देखील छत्रपती शिवाजी महाराज आदर्श पुरस्कार देण्यात आला. भाजप पुणे जिल्हाध्यक्ष वसुदेव काळे यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आलाय. फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मनोज फडतरे यांच्या माध्यमातून दरवर्षी विविध उपक्रम राबविण्यात येतात. यंदा देखील महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात यात त्रेपन्न तरुणांनी रक्तदान केले.
निवडणूक काळात प्रलोभन दाखविण्यासाठी युपीआयच्या माध्यमातून पैशाचे वितरण मोठ्या प्रमाणात होऊ शकते. अशा व्यवहारांवर बारकाईने लक्ष ठेवावे. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील बँका आणि पोस्ट ऑफिसच्या अधिकाऱ्यांसोबत बैठकीचे नियोजन करावे, असे निर्देश भारतीय महसूल सेवेतील अधिकारी तथा निवडणूक खर्च निरीक्षक प्रमोद वर्मा यांनी वाशिम इथं दिलं. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी प्रमोद वर्मा यांची निवड खर्च निरीक्षक म्हणून नियुक्ती झाली असून त्यांनी वाशिम जिल्हा खर्च विषयक कामाचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस, जिल्हा परिषदेचे प्रमुख कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे, सहाय्यक जिल्हाधिकारी अपूर्वा बासूर यांच्यासह सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते. प्रेमसंबंध ठेवून लग्नास नकार दिल्याने आणि वारंवार पैसे उकळल्यानंतर ते परत न दिल्याने प्रेयसीने प्रियकराचा गळा आवळून खून केल्याच्या घटनेचा उलगडा झाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील मुमेदवाडी गावाजवळ मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी आलेली प्रेयसी सुनीता सुभाष देवकाई हिच्यासह अमित पोटे व सूरज देवकाई या तिघांना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. अमित पोटे हा घटनास्थळावरून फरार झाल्यानंतर पुण्यातून त्याला अटक करण्यात आली आहे. सत्तावीस मार्च रोजी हा प्रकार उघडकीस आला होता. पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे हा खुनाचा प्रकार समोर आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीवर भाष्य केलं. महाविकास आघाडीमधील तिन्ही पक्षात आपापसात एकमत झालं नाही, आम्ही हेच सांगत होतो. आता मात्र हे स्पष्ट झालं आहे. तिन्ही पक्षात वेगवेगळ्या याद्या बाहेर येत आहेत. महाविकास आघाडीत ज्या मतदारसंघात मतभेद होते ते मतभेद अजूनही कायम आहेत. याच कारणामुळे मैत्रीपूर्ण लढतीची चर्चा सुरू आहे. म्हणून अगोदर तुमचे भांडण मिटवा असं आम्ही त्यांना सांगत होतो. मूळतः त्यांचे भांडण मिटत नसताना ते वंचितला दोष देत होते. त्यांच्यातील भांडण न मिटल्यामुळे आम्ही त्यांच्यात पडत नव्हतो. आम्ही काँग्रेसला सात जागांवर पाठिंबा देण्याचे जाहीर केले होते. त्यापैकी कोल्हापूर आणि नागपूर या दोन जागांवर आम्ही काँग्रेसला पाठिंबा दिला आहे. आणखी पाच जागांवर आम्ही काँग्रेसला पाठिंबा जाहीर करू, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकीकडे सर्व पक्षाकडून उमेदवार जाहीर केले जात आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये काही मतदारसंघातील जागा वाटपांचा तिढा अद्याप कायम आहे. महाविकास आघाडीला जागा वाटपाचा तिढा आज सुटण्याची शक्यता आहे. जागा वाटपाच्या चर्चेसाठी आज दिल्लीत बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. महाविकास आघाडीत वादग्रस्त जागांचा तिढा सोडण्यासाठी आज दिल्लीत महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीत उमेदवार देण्यासाठी निर्णय घेण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या मराठा समाजाच्या बैठकीत शुक्रवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये मारहाणीचा प्रकार समोर आला होता. उमेदवारीवरून मत मांडणाऱ्या विकीराज राजेंद्र भोकरे यांना दहा ते बारा जणांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. दरम्यान आता या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संभाजीनगर शहरातील सिडको पोलिसात हा गुन्हा दाखल झाला आहे. बाळू अवताडे, अशोक मोरे, अक्षय शिंदे, रेखा वाटुळे, रवींद्र वाटुळे, सागर जाधव, सुनील यांच्यासह अन्य पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरमधील हर्सुल मध्यवर्ती कारागृहाबाहेर पोलिसांनी डीजेच्या तालावर थिरकत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. अधिकाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला पोलिसांनी नियम धाब्यांवर बसवत डान्स केलाय. कारागृहाच्या ऐन प्रवेशद्वारावरच आचारसंहितेचे नियम धाब्यावर बसवून भर रस्त्यावर कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या पोलिसांनीच बेधुंद नाचण्याचा कार्यक्रम पाहून गंभीर प्रश्न उपस्थित झालाय. लातूर जिल्ह्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली असून गुप्तांगाला मिरची लावून एका मजुरास बेदम मारहाण करण्यात आली. विशेष म्हणजे एवढ्या गंभीर प्रकरणात देखील पोलिसांकडून कोणतीही कारवाई करण्यात येत नव्हती. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यावर आणि भाजपाचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी आक्रमक भूमिका घेतल्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याचा आरोप होत आहे. भंडारा गोंदिया लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस निवडणुकीच्या रिंगणात उमेदवारांनी निवडणूक आयोगाच्या वेळापत्रक व दिवस तारखेनुसार भरलेल्या नामनिर्देशन पत्राच्या छाननीची प्रक्रिया पार पडल्यानंतर शनिवार दिनांक तीस मार्चला उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिवस होता. दरम्यान बावीस उमेदवारांपैकी शनिवारला शेवटच्या दिवशी चार उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्याने आता भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणातील अठरा उमेदवारांमध्ये होणार लढत. लोकसभेची निवडणूक एकोणीस एप्रिलला होणार असून मतमोजणी चार जून रोजी होणार आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.